नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. आज गुढीपाडवा, मराठी नववर्षाची सुरुवात. खऱ्या अर्थानं गुढीपाडव्याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुढीपाडवा हा महाराष्ट्रभर उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक असणाऱ्या या सणाचं महत्त्व घरोघरी गुढी उभारून, तोरणं उभारून खऱ्या अर्थानं या सणाचं स्वागत केलं जातं. गुढी हे विजय, सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. अशा या पवित्र सणाच्या आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मराठी नववर्षाचा आरंभ आनंददायी हो आणि हे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, वैभवाचं, ऐश्वर्याचं आणि विशेष करून निरामय आरोग्यदायी जावं अशा प्रकारच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.